मध्य Railway ने उन्हाळ्यात प्रवाशांची अतिरिक्त गर्दी लक्षात घेऊन नियमित गाड्यांव्यतिरिक्त आतापर्यंत 1204 उन्हाळी विशेष गाड्या जाहीर केल्या आहेत. यात 290 अनारक्षित तर 42 वातानुकूलित उन्हाळी विशेष गाड्यांचा समावेश आहे. प्रवाशांच्या हितासाठी आणखी 6 अतिरिक्त अनारक्षित विशेष गाड्यांच्या सेवा चालवल्या जाणार आहेत. खाजगी अनुदानित शिक्षण संस्थांमधील शिपाई पदाची पदभरती बंद केली आहे. त्यामुळे राज्यातील खाजगी संस्थांमधील तब्बल 25,000 जागा कायमच्या रद्द झाल्यात. दुसरीकडे 2023-24 या संचमान्यतेनुसार लिपिक संवर्गातील पदं आणि प्रयोगशाळा सहाय्यक अशी शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या 6,000 जागा भरल्या जाणार आहेत. त्यासंबंधीचा शासन निर्णय निघालाय. या सगळ्या जागा सरळ सेवेतून भरण्याचा अधिकार संस्था चालकांना देण्यात आलाय. 16 वर्षांखालील मुलांना पालकांची परवानगी नसल्यास इन्स्टावर थेट प्रक्षेपण करता येणार नाहीये. आक्षेपार्ह कंटेंट पालकांच्या परवानगीशिवाय पाहता किंवा पाठवता येणार नाहीये. मेटाने वापरकर्त्यांच्या सुरक्षिततेसाठी बदल केलेत. सध्या अमेरिका, ब्रिटन, कॅनडा आणि ऑस्ट्रेलियात हे बदल लागू करण्यात आलेत. काही महिन्यात ते जगभर अंमलात येतील. ठाण्याच्या महापालिकेच्या 129 शाळांमध्ये 950 CCTV बसवण्यात येणार आहेत. यासाठी 2 कोटी 96 लाखांचा खर्च येणार आहे. शाळांमध्ये घडणाऱ्या अनुचित प्रकारांना आळा बसण्यासाठी तसंच विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसाठी हा निर्णय घेण्यात आला आहे. कुलाबा वांद्रे सिप्स भुयारी मेट्रो 3 मार्गिकेतील स्थानकांची नावं आता मराठीतही झळकणार आहेत. MMRDA कडून मराठी फलक लावण्याचं काम सुरू आहे. त्यामुळे मेट्रो 3ला मराठीचा द्वेष आहे असा आरोप MMRDA ने फेटाळून लावलाय. मेट्रो प्रकल्प क्रमांक 5 अंतर्गत ठाणे ते भिवंडी दरम्यान लोखंडी गर्डर टाकण्याचं काम करण्यात येणार आहे. या निमित्ताने भिवंडी ते ठाणे रस्त्यावरील अंजूर चौक ते अंजूर फाटा मार्गिकेवर वाहतूक पुढील 3 दिवस काही काळासाठी बंद ठेवण्यात येणार आहे. त्यामुळे नागरिकांना वाहतूक कोंडीचा सामना करावा लागणार आहे. नांदेड शहरातील मध्यवर्ती बसस्थानक येत्या 12 तारखेपासून पुढील 1 महिन्यासाठी हलवण्यात येणार आहे. शहरातील बसस्थानकाकडे जाणाऱ्या रस्त्याचं काम हाती घेतल्यामुळे कोठा येथे मोदी मैदानावर हे बसस्थानक 1 महिना असेल. मात्र यामुळे नागरिकांना अधिकचा वेळ आणि रिक्षासाठी जादा भाडं द्यावं लागणार नाहीये. श्री क्षेत्र ज्योतिबा चैत्र यात्रेसाठी सांगली जिल्ह्यातील 9 आगारातून 70 जादा ST बस सोडण्याचं नियोजन करण्यात आलंय. शनिवार आणि रविवार या कालावधीत ही यात्रा भरते. तर यात्रेनंतर प्रत्येक रविवारी होणाऱ्या पाकाळणीसाठी 13 एप्रिल ते 12 मे पर्यंत प्रवाशांच्या मागणीनुसार बस सोडल्या जाणार आहेत.
मोबाईल ॲपवरून रिक्षा सेवा देणारी उबर कंपनी आता नव्या नियमांनुसार प्रवाशांकडून मीटरप्रमाणेच भाडं घेणार आहे. 18 फेब्रुवारीपासून उबरने त्यांच्या चालकांशी असलेल्या करारात बदल केलाय. नव्या अटींनुसार उबर दर ठरवत नाहीये, तर प्रवासी आणि चालकांमध्येच भाड्याचा निर्णय घेतला जातोय. नवीन प्रणालीला काही प्रवाशांचा सकारात्मक प्रतिसाद आहे, तर काही प्रवाशांनी नाराजी व्यक्त केली आहे. आता एक मोठी बातमी समोर येते, जी ही बातमी एसटी कर्मचाऱ्यांचा हिरमोड करणारी आहे, कारण एसटी कर्मचाऱ्यांना मार्च महिन्याचा 56% पगार मिळणार आहे, तर सुरक्षा रक्षकांनाही 50% पगार मिळेल. कारण आहे की तुटपुंजा निधी. कर्मचाऱ्यांच्या पगारासाठी 277 कोटींची आवश्यकता असते, पण राज्य सरकारने केवळ 272 कोटींचा निधी महामंडळाला दिलाय. त्यापैकीचा 40 कोटींचा निधी एसटी बँककडे वळवण्यात आलाय आणि त्याचा थेट फटका कर्मचाऱ्यांना बसतोय. यावरून एसटी कर्मचारी आता आक्रमक झालेत.
कालपासून एसटी कर्मचारी प्रचंड संतप्त झालेला आहे. या महाराष्ट्राच्या 56 लाख जनतेची सेवा रोजच्या रोज करत असताना आम्ही काम करून, महिन्याचं काम करून आम्हाला केवळ 56% पगार काल महामंडळाने अदा केला आहे. हे तुकड्या तुकड्यांनी देण्याचे आमच्याच वाट्याला काय यावं असा प्रश्न एसटी कर्मचारी शासनाला आणि प्रशासनाला विचारतोय. महिनाभर काबड कष्ट करून आमच्या वाट्याला केवळ 56% पगार काल आम्हाला तुकड्या तुकड्याची भीक दिली जाते. एसटी कर्मचारी प्रचंड प्रक्षुब्ध झालेला आहे, कारण कर्मचारी असं सांगतो की एवढ्या मोठ्या टेम्परेचरमध्ये आम्ही काम करतोय, 56 लाख लोकांना रोज आम्ही प्रवास देतोय आणि प्रवास देताना आम्हाला मात्र तुकड्या तुकड्याची भीक कशासाठी? तेव्हा पगार आमचा 100% आजच्या झाला पाहिजे, अन्यथा संघर्ष आमचा अटळ आहे. आमच्या भावना काल प्रशासनाला आणि शासनाला आम्ही पत्र लिहून कळवलेले आहेत.
पुन्हा वळतोय टॉप 50कडे. देशभरातील तसंच राज्यभरातील उर्वरित आणि वेगवान बातम्यांचा आढावा. मुंबई गोळीबाराच्या घटनेनं हादरली आहे. चेंबूरच्या मैत्री पार्क जवळ बिल्डरवर गोळीबार करण्यात आलाय. दोघा बाईकस्वारांनी गाडीचा पाठलाग करून गोळ्या झाडल्यात. एक गोळी बांधकाम व्यावसायिकाच्या तोंडाला लागली आहे, तर दुसरी गोळी गाडीला लागल्यानं काचा फुटल्यात. सदुद्दीन खान असं या बांधकाम व्यावसायिकाचं नाव आहे. पुणे जिल्ह्यात पिंपरी चिंचवड, चाकण, तळेगाव आणि हिंजवडी लगतच्या भागांमध्ये सीएनजीमध्ये पुन्हा दरवाढ झाली आहे. सीएनजी 75 पैशाने वाढलाय. सीएनजीचा किरकोळ दर प्रति किलो 89 रुपयांवरून 89.75 असा झालाय. तर ही दरवाढ 8 एप्रिलच्या मध्यरात्रीपासून लागू करण्यात आली आहे.
धर्मादाय रुग्णालयात गरीब रुग्णांना उपचार दिले जातात की नाही हे पाहण्यासाठी धर्मादाय सहआयुक्तांच्या अध्यक्षतेखाली समितीने मंगेशकर रुग्णालयाला भेट दिली आहे. यानंतर अहवाल शासनाला सादर केलाय. या रुग्णालयाने गरीब रुग्णांसाठीचा 30 कोटींपेक्षा अधिक निधी वापरलाच नसल्याचा ठपका या अहवालात ठेवण्यात आलाय. विश्वसनीय सूत्रांनी ही माहिती दिली आहे. मुंबईसह उपनगरात आजपासून तापमानात घट होणार आहे. गेल्या काही दिवसांपासून मुंबईत प्रचंड उष्मा जाणवत होता. आर्द्रतेमुळे जाणवणारा उकाडा बैचेन करणारा होता. नागरिकांच्या अंगाची लाही लाही होत होती. मात्र आता तापमानात घट होण्याचा अंदाज व्यक्त करण्यात येतोय. अपघातानंतर महिनोन महिने वाहनं घटनास्थळीच पडून असल्याचं सध्या दिसतंय. हिंगोली औढा राज्यमार्गावर अशी वाहनं दिसतायत. वाहतूक पोलिसांसह आरटीओच्या अधिकाऱ्यांकडून याकडे दुर्लक्ष केलं जाते. त्यामुळे हिंगोली प्रशासनाला हा परिसर अपघात प्रवण क्षेत्र म्हणून दाखवायचा आहे का, असा प्रश्न वाहतूक संघटनेने विचारलाय. राज्यातलं हवामान विभागाने पुढील 5 दिवस विदर्भ आणि मराठवाड्यातील काही ठिकाणी पावसाचा अंदाज वर्तवलाय. हवामान बदलामुळे शेतकरी आणि नागरिकांनी आवश्यक ती खबरदारी घेण्याचं आवाहन सुद्धा करण्यात आलंय.
The India Meteorological.
आता मुंबईकरांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येते. मुंबईत आजपासून टँकर चालक संपावर जाणार आहेत. केंद्र सरकारच्या नव्या नियमांना विरोध करण्यासाठी मुंबई वॉटर टँकर असोसिएशननं संपाचं हत्यार उपसलंय. मुंबईतील विहीर आणि बोर मालकांनी केंद्रीय भूजल प्राधिकरण नियमानुसार एनओसी घ्यावी, अन्यथा पाणी पुरवठा बंद होईल अशी नोटीस बीएमसीकडून आल्यानं मोठा प्रश्न निर्माण झालाय. बोरवेल मालकांकडे एनओसी नसल्यानं पाणी पुरवठा कसा करायचा या चिंतेमुळे त्यांनी संप करण्याचा निर्णय घेतलाय.